महाराष्ट्रामध्ये सध्या जे निवडणुकीचे वारे लागलेत, याच्यामध्ये जे वेगवेगळ्या संघटना नेहमी आंदोलन करत असतात, त्याचाच एक भाग म्हणून धनगर समाजाने महाराष्ट्र सरकारकडे, खास करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे जे धनगर समाजाच्या आरक्षणाचा रेटा लावलेला आहे, तर हा अतिशय चुकीचा आहे. मुळात धनगर समाजाला आरक्षण ऑलरेडी आहे. धनगर समाज हा महाराष्ट्र सरकारच्या भटक्या जमाती क म्हणजे NT क मध्ये 3.5% आरक्षण उपभोगतो आहे. तसंच केंद्र सरकारच्या यादीमध्ये OBC म्हणून आरक्षण घेतो आहे. त्यांना आरक्षण ऑलरेडी मिळतंय. असं असताना सुद्धा या ठिकाणी धनगर समाज सरकारवर आरोप करत सरकारकडे मागणी करतो, सरकार त्यांना आश्वासन देतं, मुख्यमंत्री मोदींनी त्यांना आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमच्यासाठी GR काढू. ही बाब अतिशय गंभीर आहे, घटनाबाह्य आहे. आणि ज्या केसमध्ये धनगर आरक्षणच्या विषयामध्ये माननीय हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये याच वर्षी 2024मध्ये निकाल झालेला आहे, एकदम कंप्लीट जजमेंट आलेलं आहे आणि त्यामुळे सरकारला अशा प्रकारचं करता येणार नाही. आणि राज्य सरकार असो, राज्य सरकारचं कोणतंही छोटं मोठं कोर्ट कमिटी असो, यांना अशा प्रकारचं आदिवासींच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप करण्याचा घटनात्मक अधिकार नाही, हे मला खास करून सांगायचं आहे.